पिंपरी चिंचवड वाहतूक पोलीस व मेडिकवर हॉस्पिटल भोसरी यांच्या सहकार्यानं पिंपरी चिंचवड शहरात राबवला जाणार वाहतूक सुरक्षा सप्ताह. पिंपरी चिंचवड शहरातील वाहतूक सुरळीत व सुरक्षित व्हावी यासाठी वाहतूक पोलीस आणि मेडिकवर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. या अभियानाचा उद्देश पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांनी वाहतुकीचे नियम पाळण्यासाठी जनजागृती व सुरक्षित वाहतुकीचा प्रसार करणे आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा बापू बांगर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी वाहतूक नियोजन विभागाचे पोलीस निरीक्षक श्री सुनील पिंजन, वाहतूक पोलीस अंमलदार तसेच मेडिकवर हॉस्पिटल भोसरीचे प्रमुख डॉक्टर व्यास मौर्या, मार्केटिंग प्रमुख अमोल मुळे, मॅनेजर सुमित चौधरी, अमोल कवडे असे सर्वजण उपस्थित होते. या प्रसंगी माननीय पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा पिंपरी चिंचवड यांनी रस्ता सुरक्षेचं महत्त्व आणि नागरिकांच्या कल्याणासाठी असे उपक्रम राबवणे काळाची गरज असल्याचं मत व्यक्त केले. तसेच या मोहिमेद्वारे अपघात आणि मृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी सुरक्षित वाहतूक अभियानाची मोलाची मदत होईल असं मत व्यक्त केलंय. नागरिकांनी आपल्या ताब्यातील वाहनं सुरक्षितपणे चालवून स्वतःचे तसेच इतरांचं जीवन सुरक्षित करण्याचं आवाहन वाहतूक शाखा पिंपरी चिंचवड तसेच मेडिकवर हॉस्पिटल भोसरी यांच्या वतीनं सर्व नागरिकांना करण्यात आलं आहे.
विशेषतः आम्ही 2022 आणि 2023मधील घटनांचं अवलोकन केलं असता असं आमच्या लक्षात आलं की प्राणांतिक अपघातामध्ये टू व्हीलर, फोर व्हीलर आणि जड अवजड वाहनांचा समावेश मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि त्या अनुषंगानं आम्ही एक घटना या ठिकाणी प्रेझेंट करत आहोत, ज्यामध्ये एका कंटेनरवर आम्ही एक अशी कार प्लेस करतो आहे की ज्या कारमध्ये 4 जण प्रवास करत असताना त्या चारही जणांनी आपला जीव गमावलेला आहे. याच्या माध्यमामधून मेडिकवर हॉस्पिटल आणि वाहतूक शाखा पिंपरी चिंचवड यांच्या संयुक्त विद्यमानं ही जनजागृतीची मोहीम आखलेली असून यामध्ये आम्ही पुढील 10 दिवस सदरचे जे वाहन आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी प्रदर्शित करणार आहोत आणि जेणेकरून लोकांना ते वाहन बघून आणि सदरची घटना त्याच्याबद्दल जो अवेअरनेस आहे तो लक्षात घेऊन त्यांना सावधपणाने आणि व्यवस्थितपणाने वाहतुकीचे नियम पाळून गाडी चालवण्याबद्दल त्यांना लक्षात येईल. विशेषतः याच्यामधून आम्ही 3 मुद्दे प्रसारित करत आहोत. त्यात ओव्हर स्पीडमध्ये आपण गाडी नाही चालवली पाहिजे, त्याचबरोबर नशा करून किंवा दारू पिऊन आपण गाडी नाही चालवली पाहिजे आणि सीट बेल्टचा वापर आपण निश्चितपणाने केला पाहिजे. हे 3 मुद्दे आम्ही लोकांसमोर मांडत आहोत.